या कापडचं नाव काय?
ज्यूटच्या कापड याला सांगतात.
ओके, वा, प्रिंट बघू शकता, याच्यावरची प्रिंट बघून घ्या, खूप मस्त आणि एकदम असा.
येणार आहे.
ओके, ही कशी आहे?
हा 250 आहे, पण हा 200ला येईल.
250. याची लेंथ?
6x3 आहे.
ओके, 6x3 आहे.
हां, हे सिंगल आहे. हा 450 आहे, 450 आहे, पण हा तुम्हाला 300ला देईन तुम्हाला.
ही डबल डबल वाली कशी? ओके, तर ही डबल आहे. ह्याची लेंथ किती असते? तर हे 15लाच बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा आहेत खूप सारे पॅटर्न्स आहेत, कलर्स.
25 रुपयाला देईन.
ओके, आणि जास्त क्वांटिटी घेतलीत मध्ये
क्वांटिटीमध्ये तुम्हाला रेट आहे, पण हा तुम्हाला येणार आहे 40 रुपीजला येईल.
हा स्टार्टिंग. ओके, म्हणजे हे खणाचे कसे आहेत?
याच्यामध्ये खणवाले येणार आहे, ते पण तसंच आहे तुम्हाला.
ओके,
क्वांटिटीमध्ये तुम्हाला 40 रुपीजला येणार तुम्हाला.
40.
हां, कलर येणार आहे असं.
ओके, याच्यामध्ये पण कलर वगैरे आहे बघा, फोल्डिंग बॅग ज्या की सध्या खूप चालत आहे.
आणि हा
बघा, हे बेडशीट सिंगल बेडचं आहे.
ओके, ह्याची प्राइस कशी आहे?
हां, हे 300ला पेर येणार, 2 पीस दोन येणार.
300ला 2. हे कापड कसलं आहे?
हे कॉटन येणार.
कॉटन. ओके, ह्याची प्राइस
हे तुम्हाला 350ला दोन येणार फायनल, दोन.
350ला 2. म्हणजे आपल्याकडे तुझी लेंथ कशी असते?
हे 5 बाय 7ची साईज असतात.
ओके, 5 बाय 7ची लेंथ आहे. आणि हे किती बोललात?
हे 400ला पेर येणार, 2 पीस.
400ला. ओके, ह्याची प्राइस कशी आहे?
हे 300ला सेट येणार तुम्हाला, set with pillow cover, 1 bedsheet 2 pillow cover.
300ला. म्हणजे with पिलो वाला.
हां,
वा, ह्याच्यामध्ये पॅटर्न पण आहेत आपल्याकडे.
आहे भरपूर लाईट डार्क सगळे कलर असतात.
वा,
बघा, सोलापुरी चादर आहे,
ही सोलापुरी चादर कशी?
ही 250 रुपयाला पीस आहे.
250 रुपयाला.
हां, पीस एक. हे ब्लँकेट आहे, हा कम्फर्टर. आता हा नवीन आयटम आला आहे, दोहर रजई त्याला सांगतात.
प्राइस कशी आहे?
हे असं आहे सांगायचे 550 रुपये, पण हा 350ला येणार तुम्हाला.
350ला येणार.
ती हां,
ओके, म्हणजे स्टार्टिंग रेंज आहे 150. 150ला तुम्हाला इथे एक पीस मिळून जाईल. ह्याची हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलवरती मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर आज सुद्धा आपण भटकंती करत करत थेट आलो आहोत दादर मार्केटला. आणि दादर मार्केटला येऊन आज आपण बघणार आहोत एकाच शॉपमध्ये तुम्हाला खूप खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चादरी, पडदे, पाउचेस, पोटल्या, त्याचबरोबर अजून खूप काही गोष्टी त्या सुद्धा एकाच शॉपमध्ये, त्या सुद्धा अगदी रिझनेबल प्राइस मध्ये. तर ते कुठे आहे? तर दादर वेस्टला बाहेर आलात की तुम्हाला कबूतरखाना लागतो. कबूतरखानाच्या बाजूला, अगदी बाजूला हनुमंताचं gol hanuman mandir आहे. त्याच्या अपोजिट साईडला देव्हारे करून एक आयुर्वेदिक दुकान आहे. त्या दुकानाच्या बरोबर मेडिकल आहे, देव्हारे आयुर्वेदिक मेडिकल आहे. त्याच्या बरोबर खालच्या बाजूला त्या ताईचं शॉप लागतं. तर त्या ताईच्या शॉपमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीमध्ये चादरी, पडदे, बरोबर चटया, अजून खूप बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर पाउचेस सुद्धा आहेत जे तुम्ही हळदी कुंकवासाठी देऊ शकता. तर चला ताईच्या शॉपला भेट देऊया आणि बघूया तिथे काय काय आहे आपल्याला बघण्यासारखं. Let's go. इकडे आहे हनुमंताचं gol hanuman mandir, त्याच्याबरोबर या अपोजिट साईडला आहे कबूतरखाना आणि कबूतरखान्याच्या बरोबर या साईडला आलात इथे A to Z shop आहे आणि त्या शॉपच्या खाली त्या ताईचं शॉप लागतं बघा इथे.
तर या शॉपला आता आपण भेट देऊया. तर चला जाऊया, बघूया काय काय आहे ते. आपण त्या शॉपमध्ये आलोय, खूप दिवसांपासून आपल्या नजरेत आहे, तर आज फायनली या शॉपला आपण भेट देऊया. समोर काकी आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार, आरती नाम आहे माझं.
ओके, तर आपल्या शॉपमध्ये काय काय वस्तू आहेत?
बघा बघा, पडदे आहे आणि पाऊच आहे, पाऊच आणि पूजा बॅग असं.
ओके,
अजून हां, बेडशीट पण आहे.
इकडे बेडशीट सुद्धा दिसत आहेत. ओके, तर चटया सुद्धा आहे. तर आपल्याकडे पडद्यांमध्ये कशी रेंज आहे?
हां, पडद्याचं रेंज आहे 550 आहे विंडोचं, पण तुम्हाला 350ला देईन.
ओके ओके, म्हणजे बार्गेनिंग होते.
हा, बार्गेन होतं, मतलब कमी होतं.
ओके ओके, तर याच्यामध्ये आपल्याला पॅटर्न खूप सारे बघायला मिळतात.
विंडो डोअर दोन्ही भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
ओके, लेंथ किती आहे यांची? लेंथ किती आहे?
हा 5 बाय 4 का साईज आहे, 5 बाय 4, 7 बाय 4.
ओके, और बडावाला? ओके, 7 बाय 4, म्हणजे 350 पासून स्टार्टिंग रेंज आहे आणि तुम्हाला इथे बार्गेनिंग होणार आहे. त्याच्यानंतर आता सगळ्यात इम्पॉर्टंट पाउचेस. पाउचेस आता खूप ट्रेंडिंगला चालू आहेत, तर आता आपण पाउचेस बघू.
पॅटर्न आता नवीन नवीन आलं आहे.
याच्यामध्ये कलर पण आपल्याकडे आहेत ना?
हा एक कलर, त्याच्यामध्ये 5 कलर येणार आहे.
ओके, म्हणजे पॅटर्न आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कलर पण अवेलेबल आहे. 350ला मिळून जाणार आहे. त्याच्यापेक्षा हाय रेंज पण आहे आपल्याकडे. पाचशे कसे आहेत?
हा बघा, हा सगळं येणार आहे तुम्हाला.
किती हा?
हा तुम्हाला 450 आहे, पर फायनल रेट होणार आहे 350ला येईन तुम्हाला.
ओके, वा, तर बघा 450 आहे, तुम्हाला 350 पर्यंत मिळून जाईल.
आईस क्रश कापड आहे,
याची लेंथ खूप मोठी आहे, 7 फीटचा आहे.
जूट, असं जूटच्या पण येणार.
त्याच्यामध्ये कलर पण आहेत ना आपल्याकडे?
हा, त्याच्यामध्ये येणार तुम्हाला कलर डिझाईन भरपूर भेटेल.
ओके, ह्या कापडचं नाव काय?
जूटच्या कापड याला सांगता.
ओके, वा, प्रिंट बघू शकता, याच्यावरची प्रिंट बघून घ्या, खूप मस्त आणि एकदम असा रिच कलर दिसतोय. याची प्राइस पण?
हे पण 450 आहे, पर 350ला देईन तुम्हाला.
ओके,
हा पण येणार आहे. हा विंडोची आहे,
हा ओके, हा शॉर्ट आहे थोडा, हा विंडो वाला आहे.
विंडोची आहे.
ओके, तर आता चटया चटया दाखवा त्यावाला. ओके, ही कशी आहे?
हा 250 आहे, पण हा 200ला येईन.
250. याची लेंथ कशी असते?
4 बाय असं 6 बाय 3 आहे.
ओके, 6 बाय 3 आहे.
हां, हे सिंगल आहे, त्याच्यापेक्षा पण एक सिंगलची साईज असतं.
ओके, ही सिंगल आहे, 6 बाय 3ची आहे. याची प्राइस किती बोललात?
हे 260 आहे, पण 200ला देईन.
ओके, 200 पर्यंत.
आणि हा 350वाला आहे.
ही डबल वाली आहे ना?
हां, सिंगलवाली आहे.
ओके, सिंगल वालीच आहे, पण त्याच्यापेक्षा मोठी आहे.
हां, हा 250ला देईन. आणि हे डबलवाले येणार आहे.
ओके, तर आणि हे डबल वाली कशी?
हा 450 आहे, 450 आहे, पर हा तुम्हाला 300ला देईन तुम्हाला.
ओके, तर ही डबल आहे. ह्याची लेंथ किती असते?
हा असं 6 बाय 6 बाय 5ची साईज असतं.
ओके, तर ही 6 बाय 5ची आहे, बघू शकता. वा, छान. तर ही 300 ना?
फोल्डिंगवाली आहे.
300 बोलत ना?
300ली येईन.
ओके, तर ही 300ला तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे याच्यामध्ये पण आपल्याकडे कलर वगैरे आहे.
हा कलर तुम्हाला भेटून जाणार आहे. त्याच्या कलर 3-4 कलर येते.
ओके ओके, 3-4. तर आता पाऊचकडे येऊया. रेंज काय आहे?
हा पाऊच.
हा वाला कितीला आहे हा?
हा हा तुम्हाला 30 रुपीज आहे, पर तुम्हाला 25 रुपयाला देईन.
ओके, आणि जास्त क्वांटिटी घेतलीत मध्ये
क्वांटिटीमध्ये तुम्हाला जे रेट आहे स्टार्टिंगवाले आहे.
हा स्टार्टिंग वाला आहे ना? ओके, वा, याच्यामध्ये कलर बिलर तुम्हाला बघू शकता खूप आहे.
हा कलर येणार तुम्हाला. हे भारीवाले आहे, अखंडवाले येणार आहे.
ओके, ह्याची प्राइस?
40 रुपीज आहे, पर या तुम्हाला 25 रुपयाला देईन तुम्हाला.
ओके, म्हणजे जास्त क्वांटिटी मध्ये घेतले तर.
हा आणि या 20 रुपीजला येईन.
वा,
लास्ट 20 आहे.
तर हा 20 रुपयाला आहे. एकदम बार्गेनिंग करून 20 रुपयाला बघा. ह्याच्यामध्ये पण कलर खूप सारे आहेत.
हाय.
वा, आणि हे वाले कसे आहेत?
हा हा तुम्हाला 70 रुपीज आहे, पण हा तुम्हाला येणार आहे 40 रुपीजला येईल.
ओके, म्हणजे हे खणाचे कसे आहेत?
त्याच्यामध्ये खणवाले येणार आहे, ते पण तसंच आहे तुम्हाला.
ओके, आणि याचा हा बटवा ना 40.
आणि एका पोटली बॅग हा 70 रुपयाचं आहे.
ओके ओके, आणि क्वांटिटी मध्ये घेतले तर
क्वांटिटीमध्ये तुम्हाला 40 रुपीजला येणार तुम्हाला.
40.
हा कलर येणार आहे असं डबल डबलमध्ये पण येणार आहे बघा असं.
ओके, याच्यामध्ये पण कलर वगैरे आहे.
हा तुम्हाला हा पॅटर्नचं कापड आहे.
वा, पैठणीचं कापड आहे ना हे? ह्याची प्राइस?
हा तुम्हाला येणार आहे 120ला आहे, पण तुम्हाला 80 रुपीजला येईल तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे तर.
वा, तर क्वांटिटी मध्ये घेतला तर तुम्हाला 80ला हा मिळून जाईल. त्याच्यानंतर
आणि एक बघा असं पॅटर्न पण येणार आहे.
हे बँगल साठी आहे का?
नाही नाही, असं ओटीचं पण ठेवू शकत आहे.
ओके, तर आता लग्न सराई चालू आहे, तर तुम्ही नवरी मुलीच्या वगैरे ओटी भरता, तुम्ही त्याच्यासाठी खूप मस्त ऑप्शन.
हो, हे काय आता जास्त पीस घेऊन जातं असं.
त्याच्यानंतर ते बॅग, वा, काहीतरी नवीन.
एक असं पॅटर्न येणार आहे.
तर हा पॅटर्न बघू शकता, बॅग आहे.
आणि भाई दुसरे पीस हा तुम्हाला येणार 80 रुपीज आहे, पण हे तुम्हाला 50 रुपीजला येईल तुम्हाला लास्ट.
याची प्राइस कशी आहे? ओके, तर हे 50 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल.
हा नाही, कलर येणार नाही त्याच्या.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे कलर आहेत का? ओके, आणि हा एक पॅटर्न तुम्ही बघू शकता, 50, 40 असेच आहेत.
आणि का
जर क्वांटिटी मध्ये घेतले तर.
असं बघा फोल्डिंग बॅग पण येणार आहे असं.
वा, फोल्डिंग. ह्याची प्राइस कशी?
हा तुम्हाला 40 रुपीज आहे, पण हा तुम्हाला 25 रुपयाला देईल लास्ट.
40. वा, तर तुम्ही क्वांटिटीत घेतले तर तुम्हाला 25ला मिळून जातील बघा. फोल्डिंग बॅग ज्या की सध्या खूप चालत आहेत.
आणि हा तुम्हाला 15 रुपयांनी आहे.
15 म्हणजे स्टार्टिंग रेंज 15.
हा स्टार्टिंग रेट नाही, ते फायनल रेट आहे.
ओके, तर हे 15लाच बघा. याच्यामध्ये सुद्धा आहेत खूप सारे पॅटर्न्स आहेत. कलर एक आहे, पॅटर्न खूप वेगवेगळे आहेत.
व्हरायटी आपल्याकडे पुष्कळ आहे.
15 रुपयाला आहे. वा, हे काय
हा पण आहे, दोन्ही बाजूला आहे.
याची प्राइस?
हे 50 रुपीज आहे, पण हे तुम्हाला 30 रुपीजला देणार, दोन्ही बाजूला आहे.
ओके, तर हे तुम्हाला 30ला मिळून जाईल बघा. याच्यावरती वर्क खूप मस्त केलंय, खूप छान दिसतंय. त्याच्यानंतर ही एक बॅग आहे, हिची प्राइस
हे पण तुम्हाला 70 आहे, पण या तुम्हाला 40 रुपीजला येईल तुम्हाला.
40ला.
हा दे दे जो मैं पकड नीचे मानशील.
ओके, वा, तर हे एक 40ला बघायला. आणि ते काय रेड वाला?
हा पण तसंच आहे, असं असं.
असे वाले आहेत. ओके, याच्यामध्ये तो कलर आहे.
हां हां, कलरवाले आहे.
किती कलर आहे तरी याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये कलर पॅटर्न भरपूर येणार आहे. हे बघा, हे सगळं पॅटर्न येणार आहे.
ओके ओके, वा. तर याच्यामध्ये एवढे सगळे पॅटर्न आहेत आणि बघू शकता खालून त्याला ना मोतीचं हे केलंय वर्क. तर ताई ही कशी बोलली? 40.
40 रुपये.
ओके, 40ला हे मिळणार आहे. सो इथे कलेक्शन तुम्ही बघू शकता, खूप सारं कलेक्शन आहे.
हो, 10.
एवढं कलेक्शन तुम्हाला एकाच शॉपमध्ये कर्टन्स मिळणार आहे, त्याच्यानंतर चटई मिळणार आहे, त्याच्यानंतर पोटली मिळणार आहेत आणि हळदी कुंकवासाठी हे खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
हळदी कुमकुमला 5-5, 6-6 डझन सगळं घेऊन जात आहे त्याचं पॅटर्न.
तुम्ही असं जर ऑर्डर प्रमाणे मागितलं तुम्ही आणू शकता ना?
हो, जेवढं पाहिजे तेवढं.
ओके ओके, तर त्यांच्याकडे तुम्ही ऑर्डर दिली तर तुम्हाला ती घेऊन सुद्धा आणून देऊ शकतात. बाकी तुम्हाला इथे अजून आपल्याला तिकडे जायचं, त्यांचं बेडशीटचं पण तुमचंच आहे ना?
बेडशीट पण आमचाच आहे. ते बघा, भाऊ दाखवणार तुम्हाला.
ओके, तर आता आपण बेडशीटच्या लोकेशनला जाऊया, त्या एरियात जाऊया आणि
हा.
हां,
बघूया. तर आता आपल्याकडे बेडशीट मध्ये काय काय व्हरायटीज आहेत, खूप साऱ्या व्हरायटी दिसत आहेत. तर स्टार्टिंग रेंज काय आपल्याकडे?
स्टार्टिंग रेट बघा, हे बेडशीट सिंगल बेडचं आहे.
ओके, ह्याची प्राइस कशी आहे?
हां, हे 300ला पेर येणार, 2 पीस दोन येणार.
300ला 2. वा, हे तर हे 300ला 2 येणार आहेत बघा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरा कलर हवा असला तर?
भेटणार नाही बघा ना, सगळं कलर्स आहे, कलर तर भरपूर असतात.
ओके, तर कलर खूपच आहेत.
हां हां, 300ला दोन आहे.
हे सगळे 300ला आहेत 2. ओके, त्याच्यानंतर वरती त्याच्यापेक्षा हाय रेंज.
आज हे बघा, हे हाय रेंज येणार, हे कॉटन येणार,
हे कापड कसलं आहे? कॉटन. ओके, ह्याची प्राइस
हे तुम्हाला 350ला दोन येणार फायनल, दोन.
350ला 2, म्हणजे आपल्याकडे जोडी जोडी मिळणार आहे.
हां, 350ला दोन.
ओके,
अजून त्याच्यापेक्षा अजून भारी हे येणार कॉटनचा बॉम्बडँगचा, हे तुम्हाला 400ला दोन येणार फायनल.
ह्याची प्राइस 400. ह्याची लेंथ कशी असते?
हे 5 बाय 7ची साईज असतात.
ओके, 5 बाय 7ची लेंथ आहे. आणि हे किती बोलात?
हे 400ला पेर येणार 2 पीस.
400. ओके,
हां, आणि डबल बेडचं पाहिजे, डबलचं पण असतात हे बघा.
हे डबल बेडशीट आहे.
हां
हे वरती प्रिंट आहे तसेच आहेत.
हां, सेम येणार, सेम.
ओके, ह्याची प्राइस कशी आहे?
हे 300ला सेट येणार तुम्हाला, set with pillow cover, 1 bedsheet 2 pillow cover.
300ला, म्हणजे with पिलो वाला.
हां,
वा, ह्याच्यामध्ये पॅटर्न पण आहेत आपल्याकडे खूप सारे.
आहे भरपूर लाईट डार्क सगळे कलर असतात बघा.
वा, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याकडे पॅटर्न खूप सारे आहेत. फक्त बेडशीट आहेत की चादर वगैरे पण आहे?
सेट येणार ते विथ पिलो कवर. अजून एक आहे, हा सोलापुरी चादर आहे,
ही सोलापुरी चादर कशी?
ही 250 रुपयाला पीस आहे.
250 रुपयाला.
हां, पीस एक 5 बाय 7.
तरी त्याची लेंथ किती असते? म्हणजे 5 बाय 7च्याच आहेत मोस्टली.
हां,
ओके, त्याच्यानंतर हे,
हे ब्लँकेट आहे, हा कम्फर्टर. आता हा नवीन आयटम आला आहे, दोहर रजई त्याला सांगतात, कम्फर्टर सांगतात ते. हे बघा,
वा, ह्याची प्राइस कशी आहे?
हे असं आहे सांगायचे 550 रुपये, पण हा 350ला येणार तुम्हाला, 350.
350 येणार. ह्याच्यामध्ये पण पॅटर्न खूप सारे आहेत.
हा भरपूर डिझाईन आहे. हा रजई आहे आता, आणि हर एक पीस असं बॅगमध्ये पॅकिंग येणार.
ओके, वा. आणि हे वॉशेबल आहे ना सगळं?
हां
तुम्ही वॉश करू शकता.
हां, वॉश करू शकतात. दोहर आहे, कम्फर्टर त्याला सांगतात. हे बघा, असं एक आता पॅकिंग येणार हर एक पीस.
ओके, तर असं तुम्हाला पॅकिंग मध्ये मिळणार आहे. 350 बोलताय ना?
हां, फायनल 350ला.
ओके, म्हणजे फायनल रेट 350 आहे.
हां
ओके, त्याच्यानंतर ते गरम वाले दाखवा.
हां,
तर आता थंडीचा सीझन चालू आहे, मला थंडी नसते पण कुठे बाहेर कोकण वगैरे थंडी असते कोकणात वगैरे, तर ते सॉफ्ट ब्लँकेट आहे.
हे सॉफ्टवाले ब्लँकेट आहे. हां,
याची प्राइस वाव खूपच सॉफ्ट,
हे 300ला पीस आहे, डबलचं मोठं.
300ला पीस.
हां, डबलचे साईज असतात.
ओके, वा, डबलचे म्हणजे बेडवर यूज करू शकतो, बेडसाठी.
हां, हे अंगावर घ्या, बेडवर घ्या, सगळं यूज आहे. AC blanket आहे त्याचं नाव.
ह्याच्यामध्ये पॅटर्न्स खूप आहेत, समोर बघू शकता, खूप सारे पॅटर्न्स आहेत.
सगळं आहे.
त्याच्यानंतर हे काय?
हे चादर आहे.
चादर.
हां,
ओके, तर ही चादर यांची प्राइस
हे 150ला पीस आहे.
150ला.
हां
ओके, म्हणजे स्टार्टिंग रेंज आहे 150. 150ला तुम्हाला इथे एक पीस मिळून जाईल. ह्याची लेंथ पण 7 बाय 5.
हां, सिंगलचं साईज.
ओके, सिंगल पीस आहे 7 बाय 5. नाईस. ते सुद्धा सोलापुरी.
अजून एक हे पण आहे सोलापुरी.
ह्याची प्राइस
हां, हे 200ला पीस आहे.
200ला.
हां
ओके, वा, खूप अशी गरम गरम वाटते. सोलापुरी चादर ना?
हां, सोलापुरी.
सोलापुरी चादर आहे. 200ला तुम्हाला पीस मिळणार आहे. 7 बाय 5ची आहे. खूप मस्त आणि एकदम स्वस्त कलेक्शन आहे इथे बघू शकता. आता आपण लँडमार्क वगैरे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. अगदी तिथपासून इथपर्यंत ह्या काकांचं शॉप आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळून जातील. तर आता करूया व्हिडिओचा शेवट. नक्की या शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.
हां.
तर गाईज फायनली आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे आणि ताईच्या शॉपवरती खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चटई, पडदे, त्याच्यानंतर चादरी आणि पाउचेस, खूप वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. त्या सुद्धा खूप सुंदर सुंदर गोष्टी आणि त्या सुद्धा रिझनेबल प्राइसमध्ये. नक्की तुम्ही दादरला आलात, जर तुम्हाला घरी उपयुक्त वस्तू हव्या असतील तर ताईच्या शॉपला नक्की भेट द्या. Address लोकेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. safarkoknatli या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आणि राहा.